श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अशा एका नात्याची गोष्ट सांगणार आहे, जिथं रक्ताचं नातं नसतं तरी प्रेमाचं, विश्वासाचं आणि संरक्षणाचं नातं असतं. आज आपण बोलणार आहोत रक्षाबंधन या आपल्या प्रिय सणाबद्दल. रक्षाबंधन म्हणजे नेमकं काय? राखी म्हणजे केवळ एक दोरा नाही, ती आहे भावाच्या हातावर बांधलेली बहिणीची श्रद्धा. रक्षाबंधन म्हणजे रक्षणाचा बंध. बहिणीने भावाला राखी बांधली, भाऊ बहिणीला तिचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. रक्षाबंधन या सणाला इतिहास देखील आहे. रक्षाबंधनाचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्येही आहे. एक प्रसिद्ध कथा द्रौपदी आणि कृष्णाची. जेव्हा कृष्णाच्या बोटाला जखम झाली, तेव्हा द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा फाडून त्याच्या हाताला बांधला. त्याच क्षणी कृष्णाने तिला वचन दिलं, तुझं रक्षण करीन. हेच रक्षाबंधन. याशिवाय इतिहासात राणी कर्णावतीने मुघल बादशाला राखी पाठवली होती आणि तिच्या मदतीला धावून आला. ची आठवण, लहानपणी भांडण, चिडचिड, पण एकमेकांशिवाय न राहणं. बहिणीचं लग्न होऊन ती सासरी जाते, पण रक्षाबंधन म्हणजे पुन्हा एकदा तिला भावाकडे खेचून आणणारं निमित्त. आजच्या धावपळीच्या जगात फोनवर बोलून नातं ठेवणाऱ्या भावंडांसाठी हा दिवस म्हणजे प्रेमाच्या धाग्याला पुन्हा घट्ट करण्याचा प्रसंग. आजकाल बदललं आहे. बहीण फक्त राखीच नाही तर गिफ्टही मागतात, पण त्यामागे लपलेलं प्रेम, आठवणी आणि लहानपण पुन्हा जिवंत होतं. आज अनेक जण सामाजिकदृष्ट्या रक्षाबंधन साजरं करतात. सैनिकांना, पोलिसांना, डॉक्टरांना राखी बांधून त्यांचं कौतुक करतात. रक्षाबंधन फक्त भावासाठीच का? नाही. रक्षाबंधन केवळ भाऊ बहिणीपुरता मर्यादित नाही. कोणीही कोणासाठी प्रेमाने, रक्षणाच्या भावनेने राखी बांधू शकतो. होय, या सणाचं नाव आहे रक्षाबंधन. आज जर तुझी बहीण तुझ्याजवळ नाही तर फोन कर, आठवण काढ, तिला सांग, तू आहेस म्हणून माझं आयुष्य सुंदर आहे. आणि जर तू बहीण आहेस तर तुझ्या भावाला आठवण करून दे की तू आलास म्हणून मला काहीही भीती नाही. राखी म्हणजे प्रेम, राखी म्हणजे विश्वास आणि राखी म्हणजे एक अशी आठवण जी आयुष्यभर सोबत राहते.
तुम्हाला तुमच्या बालपणीच्या रक्षाबंधनाच्या आठवणी असतील ना, तर कमेंट करून नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या बहिणीला आणि आपल्या भावाला हा व्हिडिओ नक्की पाठवा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.